भव्य ऑनलाईन सेल्फी विथ गुढी सजावट स्पर्धेला स्पर्धकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातूनच नव्हे तर राज्याबाहेरून सुद्धा या स्पर्धेला प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेमध्ये एकशे एकाहत्तर स्पर्धकांनी उत्साहाने भाग घेतला होता. या कार्यक्रमाचे पारितोषिक वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला लाभलेले पाहुणे श्याम देशमुख, जिल्हा प्रमुख, Govind Somani, grain merchant association अध्यक्ष, श्रीकिशन व्यास, मर्चंट असोसिएशन अध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुनील खराटे, माजी जिल्हा प्रमुख प्रदीप बाजड, उपसभापती नाना नागमोते, माजी सभापती भातकुली पंचायत समितीचे आशिष धर्माळे, उपशहर प्रमुख आशिष ठाकरे, रामा सोळंके, महिला आघाडीच्या कांचन ठाकूर, राजश्री जठाळे इत्यादी उपस्थित होते. हिंदू संस्कृतीमधील मराठी नूतन वर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा घरोघरी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू संस्कृतीला जोपासून मराठी नवीन वर्षाच्या सोनेरी पहाटेला घरोघरी सजवलेल्या गुढीचा स्वतःसोबत सेल्फी काढून आपली संस्कृती जोपासण्याचे व आपल्यातल्या कलेला वाव देण्याचे काम शिवसेना सेल्फी विथ गुढी सजावट स्पर्धेच्या माध्यमातून शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या वतीने करण्याचे आयोजन करण्यात आलं होतं. नवीन वर्षाच्या पाडव्याला संस्कृतीनुसार सर्वजण घरावर गुढी उभारतात. हीच गुढी घरी उभारून कुणीही जास्त पैसे खर्च न करता आपल्यातल्या कलेला जागृत करून ती गुढी सुबकतेने सजवून आपल्यातल्या कलेला वाव देण्याचे प्रयत्न सेल्फी विथ गुढी या सजावट स्पर्धेच्या माध्यमातून करण्याचा मानस होता. या स्पर्धेचे आयोजन मंगळवार दिनांक तेरा चार दोन हजार एकवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात आले होते. स्पर्धकांनी आपला गुढीसोबत काढलेला सेल्फी फोटो व्हॉट्सअप नंबरवर पाठवून हमखास बक्षिसे मिळवायची होती. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्याबाहेरून सुद्धा स्पर्धकांनी आपला सहभाग दर्शविला. अकोला, यवतमाळ, वर्धा, परतवाडा, अचलपूर, मोर्शी, अंजनगाव सुर्जी, अकोट, तिवसा, नांदगाव खंडेश्वर, अहमदनगर, दर्यापूर, नागपूर, मुंबई आणि कर्नाटक अशा अनेक ठिकाणावरून स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविला. या स्पर्धेला परीक्षक म्हणून क्षिप्रा मानकर, लीना अलकरी व श्रद्धा गाले या लाभल्या होत्या. या कार्यक्रमाचे संचालन या कार्यक्रमाचे संचालन विशाखा हरमकर यांनी केले. स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस सोन्याची नथ ही साक्षी राजगुरे यांना मिळाले, तर द्वितीय क्रमांक पैठणी साडी ममता जवादे मुंबई यांना, तर तृतीय क्रमांकाचे चांदीचे नाणे हर्षाली चाकोर amravati यांना मिळाले. कपल सेल्फी प्रोत्साहनपर आकांक्षा हर्षल शेरेकर व शिवाली शुभम बोंडे यांनी मिळविले, तर अनेक प्रोत्साहनपर बक्षिसे तर अनेक प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली, ज्यामध्ये मंजिरी जोशी, स्नेहा करुले, कीर्ती सव्वालाखे, स्नेहा जगताप, वैशाली हिरुळकर, डॉक्टर पूजा खेरडे, शिल्पा खडेकार यांचा समावेश होता. कार्यक्रमाला पूनम हरमकर, स्नेहल करुले, भारती मरोडकर, उज्ज्वला खडेकार, मित्तल गुरमाळे, शोभा मरोडकर उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजक प्रवीण हरमकर, सहसंपर्क प्रमुख शिवसेना amravati, माजी विरोधी पक्षनेता व मनपा युवा सेना जिल्हा प्रमुख सखरसात मित्रमंडळी यावेळी उपस्थित होती. Vidarbha news bureau, Amravati.